शेतकरी मित्र हो, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात की काय आहे कापसाला बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी झालेली आहे आणि कापसाची आवक देखील घटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की आज कापसात कसा बदल झालेला आहे, कापूस बाजारभावात कसं पद्धतीनं बदल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जर नवीन असाल आपण तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक देखील करा. शेतकरी मित्रांनो, वरारा लोकल कापूस आहे. कापसाची आवक झाली 129 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 2000 रुपये, सर्वसाधारण भाव भेटला 3500 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटला 3850 रुपये. शेतकरी मित्रांनो, हा होता कापसाला आज भेटलेला बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये म्हणजे खूप खराब पद्धतीने कापूस असल्यामुळे भाव हा कमी भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, भद्रावती मार्केटमध्ये कापसाची आवक झाली 66 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आपल्याला 6550, सर्वसाधारण भेटला 6685 आणि जास्तीत जास्त दर भेटला 6821 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हा होता भद्रावती मार्केटमध्ये आज झालेला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर किनवटमध्ये एकूण कापसाची आवक झाली 17 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 6000, सर्वसाधारण भाव भेटला 6050 आणि जास्तीत जास्त भाव भेटला 6000 रुपये 100 रुपये प्रति क्विंटल. हा होता किनवटमध्ये झालेला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल, शेतकऱ्यांसाठी काम करतोय म्हणून अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जाणून घेऊयात पुढील सावनेर बाजार समिती. यामध्ये काय एकूण कापसाची आवक झाली 600 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 6500, जास्तीत जास्त दर भेटला 6500 आणि सर्वसाधारण देखील दर भेटला 6500 रुपये. शेतकरी मित्रांनो, हा होता सावनेर या ठिकाणी झालेला आजचा कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये आवक ही घटलेली आहे आणि बाजारभावामध्ये आपल्याला बदल काही जाणवत नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नक्कीच कापसात वाढ होणार आहे याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.